Audio Jungle. Audio Jungle.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर काय मग करताय ना सुरुवात वजन कमी करायला? हो हो, करायलाच लागते आहे, करावंच लागेल, कारण आता शांत बसून काही चालणार नाही. काहीतरी करायचं आहे ना, मग वजन कमी करूयात. बऱ्याच जणींचं असं असतं की मी खूप साऱ्या गोष्टी ट्राय करते पण सक्सेसफुल होत नाही, हे होत नाही, ते होत नाही. मग मला असं म्हणायचं आहे की तुम्ही शंभर गोष्टी ट्राय करताय ना, त्यातली एखादी गोष्ट तर सक्सेसफुल होईल, मग ती काहीही असू शकते. जसं मी आर्ट अँड क्राफ्टमध्ये काहीतरी करण्याचा प्रयत्न करते, त्यानंतर शिलाईमध्ये काहीतरी करण्याचा प्रयत्न करते, यूट्यूबवरती व्हिडिओज टाकते, इंस्टाग्रामला व्हिडिओज टाकते, ऑनलाईन सेलिंग करते, स्वतःचा हँड स्टॉक पण ठेवते आहे. पण मला स्वतःला असं वाटतं की मला कशातच यश येत नाही आहे. त्यामुळे मी विचार केला की एवढं सगळं करून त्यात यश येत नाही आहे, मग स्वतःवरती काहीतरी काम करायला हवं, स्वतःकडे लक्ष द्यायला हवं. जर ते यशस्वी झालं तर बाकीच्या सगळ्या गोष्टी यशस्वी होऊ शकतील. त्याचमुळे मी ठरवलेलं आहे की आता जितके दिवस, म्हणजे असं म्हणतात की एकवीस दिवस जर आपण रोज एक गोष्ट केली तर ती यशस्वी होतेच आणि पुढे त्या गोष्टीची सवय आपल्या अंगवळणी लागते आणि आपण ती गोष्ट पुढेही सतत करत राहतो. त्यामुळे मला असं वाटतं आहे की जर मी व्यायाम करायचा आहे, मला माझं वजन कमी करायचं आहे, मला छान दिसायचं आहे, सुंदर दिसायचं आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार केला ना तर ती गोष्ट मी य- नक्की पूर्ण करू शकेल किंवा यशस्वी करू शकेल. यासाठीचा माझा प्रयत्न आहे. आणि तीच गोष्ट जर तुम्हालाही करायची असेल तर तुम्ही आपल्या ग्रुपमध्ये नक्की जॉईन होऊ शकताय. ज्यांना वजन कमी करायची इच्छा आहे पण सोबत कोणी नाही आहे, तर आपण सगळे मिळून करूया. कारण मलाही असंच वाटत होतं की मला वजन कमी करायचं आहे पण मला सोबत असणारी, मला पाहिजे तशी मला कोणी पार्टनर मिळत नाही आहे. कारण बऱ्याचदा असं होतं की टाईम मॅच होत नाही, वेळ मॅच होत नाही, त्यानंतर वेळ मिळत नाही, इच्छाशक्ती फार कमी आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा हे होता. पण आता मला माझी मैत्रीण पूजा अशी मिळाली की आमच्या दोघींचे टाईम मॅच होतात. आम्ही दोघीही सेम, म्हणजे असं असतं ना की एक दमते, एक थकते, एक थांबते. तर तिच्या माझ्यापेक्षा एनर्जी तिची जास्त आहे, त्यामुळे ती छान व्यायाम करते आणि तिचं बघून मलाही वाटतं की तिच्यासारखंच मीही करू शकते. म्हणजे जिथे ती ती स्टेप करत असेल तर तिथे मी ॲटलिस्ट पंचवीस करण्याचा प्रयत्न करत होते पहिल्या दिवशी. पण आता असं झालं आहे ना की ती तीस करते तर मला पण तीस करायचे, ती पन्नास वेळा उड्या मारते तर मला पण पन्नास वेळा मारायच्या आहेत. म्हणजे तुम्ही ज्यासोबत ज्या गोष्टी करताय ना ती तुमच्यासोबत असणारी व्यक्ती ही तितकीच उत्साही असली पाहिजे, तेव्हा त्या सगळ्या गोष्टी शक्य होतात. त्यामुळेच तुमच्यासोबत असं कोणीतरी असेल, मला असं वाटतं की बाहेर जाऊन जिममध्ये व्यायाम करून घरी परत येण्याच्या वेळामध्ये आपण घरी बसून बऱ्याचशा गोष्टी करू शकतो आहे. त्यामुळेच आम्ही दोघींनी आता ठरवलेलं आहे की टेरेस ओपन आहे, मोकळा आहे आपल्यासाठी, आपल्या व्यायामासाठी. बऱ्याचदा बाहेर आपण कम्फर्टेबल नसतो. <clears throat> मी उड्या मारते, व्यायाम करते आणि बाकीचं कोणीतरी मला एकदम वेगळ्या नजरेने बघतंय असं बऱ्याचदा होतं. त्यामुळे असं झालं आहे की टेरेस खुला आहे, आम्ही दोघीच असतो, आजूबाजूला कोणतीही अशी सोसायटी नाही आहे की त्यामधनं आम्ही दोघी दिसतोय. त्यामुळे आम्ही अतिशय कम्फर्टेबल असतो तिथे. आणि मला असं वाटतं की मला माझ्या चॅनलवरती जी लोकं बघतायत ना तीसुद्धा अतिशय उत्तम, म्हणजे आपण म्हणतो ना पॉझिटिव्ह घेणारी लोकं आहेत सगळी माझ्या चॅनलवरची. कारण जितकी लोकं मला बघतात तितके सगळे तसेच आहेत. निगेटिव्ह लोकं बऱ्याचदा निगेटिव्ह कमेंट करून सांगतात की तुम्ही हे असले काय उद्योग करतायत वगैरे वगैरे, तर तसं आपल्या चॅनलवरती अजिबात तशी लोकं नाही आहेत. तर मैत्रिणींनो, मी दोन दिवसापासून सुरुवात केलेली आहे, म्हणजे आज चा चौथा दिवस आहे, पण दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. मला बेली फॅट कमी करायचं आहे आणि बेली फॅट कमी करण्यामध्ये ज्या ज्या exercise येतात त्या त्या सगळ्या मी तीस तीस स्टेप यूट्यूबसाठी आणि वीस वीस स्टेप्स इंस्टाग्रामसाठी आडवे उभे रील्स शूट करण्यासाठी मी करते आहे. त्यामुळे प्रत्येक स्टेप्स मी ॲटलिस्ट पन्नास वेळा करते आहे. आम्ही साधारण नऊ ते दहा स्टेप्स करतो, त्या पन्नास पन्नास वेळा करतो, म्हणजे पाचशे स्टेप्स करते मी रोज. आणि चालणंही त्यामध्ये होतं आहे. त्यामुळे मला असं वाटतं आहे की जेव्हा आपण नवीन सुरुवात करतो त्यावेळेस ह्या गोष्टी ठीक आहेत की पन्नास पन्नासच्या सगळ्या गोष्टींचे सेट्स होत आहेत आणि योग्य वेळेत होत आहेत. साधारण आम्हाला पंचेचाळीस मिनटं लागतं एवढा व्यायाम करण्यासाठी. आणि आम्ही आता ज्यामध्ये कम्फर्टेबल आहोत त्या सगळ्या गोष्टी आम्ही करतो आहे. आत्ता आम्ही कोणताही diet प्लॅन केलेला नाही आहे. आत्ता आम्ही फक्त वजन कमी करण्याची जी व्यायाम करण्याची सवय आहे ती अंगवळणी पाडण्यासाठी आम्ही फक्त एकवीस दिवसाचं चॅलेंज घेतलेलं आहे की एकवीस दिवस या सगळ्या गोष्टी रोज करत राहिलं तर एकवीस दिवस ह्या गोष्टी रोज करत राहिलं तर ती सवय अंगवळणी पडते आणि त्या सगळ्या गोष्टी कायमस्वरूपीच्या होऊन जातात. त्यामुळेच मी आणि माझी मैत्रीण आम्ही असं ठरवलेलं आहे की आम्ही आत्ता एकवीस दिवस या सगळ्या गोष्टी करून बघणार आहेत. कदाचित मध्ये दिवाळीच्या वेळेस वगैरे गावी जाणं वगैरे झालं तर थोडं थांबवू शकतो, पण गावी गेल्यानंतर पण मी करण्याचा ट्राय करणार आहे. जसं जमेल तसं आम्ही व्यायाम करून घेतो आहे. ज्या ज्या सोप्या स्टेप्स आहेत आणि ज्या बेली फॅट कमी करण्यासाठी उपयोगी आहेत त्या स्टेप्स आम्ही करतो आहे. आणि वरती टेरेसवर असतो त्यामुळे पक्ष्यांचा आवाज, विमानाचा आवाज, त्यानंतर आजूबाजूचा परिसर या सगळ्या गोष्टींचा खूप फरक पडत असतो. आणि आपण जितकं शांततेमध्ये या सगळ्या गोष्टी करतो ना तितकंच छान आपल्यालासुद्धा वाटतं आणि पूर्ण दिवस फ्रेश असा जातो. काही स्टेप्स असतात की ज्या मला जमत नाहीत पटकन करायला, पण तरीसुद्धा मी त्या जशा जमतील तशा मी करण्याचा प्रयत्न करत असते.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटत आहेत हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझे आलेले नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर मी घरी आले, दूध तापवायला गेले आणि दूध खराब झालेलं होतं. बाकीची देवपूजा वगैरे बाकीची कामं माझी आटपत आलेली होती, काही थोडंफार राहिलेलं होतं, पण तरीही थोडंसं काम राहिलेलं होतं. पण म्हटलं दूध जे खराब झालेलं आहे त्याचं मी काय करते हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खराब झालेलं दूध बऱ्याचदा आपण टाकून देत असतो, पण तसं न करता आपण त्याचं काहीतरी करू शकतो हे मी पुढे सांगणार आहे. त्यानंतर काल संध्याकाळी दिवाळीची साफसफाई म्हणून मी बाथरूम अगदी स्वच्छ असं साफ करून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, आत्ताच मशीन लावलेलं आहे मी. पूर्ण सगळं स्वच्छ करून घेतल्यानंतर मस्त वाटतं. आणि त्यानंतर बघू शकता आता जे दूध फाटलेलं होतं खरवसासारखं व्हायला सुरुवात झालेली आहे. तर याचा त्याच्यातलं पाणी आटवून त्यात साखर टाकून याचा सुंदर असा कलाकंद बनतो. आणि घरच्या घरी बनवलेल्या गोष्टी खरंच खूप चांगल्या असतात. बऱ्याचदा दूध आणून, लिंबू पिळून, दूध फाडून या सगळ्या गोष्टी बनवल्या जातात, पण आहे ते दूध <coughs> माझ्याकडनं दूध पिशवी वरती राहिली होती, त्यामुळे ते दूध खराब झालं. बघू शकताय सुंदर असा कलाकंद तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा असं काही केलेलं आहे का हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्ही घरी असं जर काही झालं चुकून तर काय काय करतात हे सुद्धा मला नक्की कमेंट करून नक्कीच सांगा. तर मैत्रिणींनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. श्री स्वामी समर्थ. Bye bye.